15 डिसेंबर रोजी आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. या दिवशी धनप्राप्तीचा योगही जोडून आलाय आणि या दिवशी माता अन्नपूर्णा जयंतीही साजरी करण्यात येणार आहे. या सर्व शुभ योगाचा लाभ आपल्यालाही मिळू शकतो, म्हणून या दिवशी फक्त 3 गोष्टी आवर्जून कराव्यात. या 3 गोष्टी कोणत्या आहेत आणि माता लक्ष्मीसोबतच देवी अन्नपूर्णेला कशा पद्धतीनं प्रसन्न करता येईल याबाबतच चला संपूर्ण सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. ही 2024 वर्षातील शेवटची पौर्णिमा आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात विशेषतः प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीचं विशेष पूजन, नामस्मरण, उपासना केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला काही ठिकाणी अन्नपूर्णा जयंतीही साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला रवी मृग हा खास योग जुळून येणार आहे. याचबरोबर या दिवशी धनप्राप्तीचा योगही जुळून आलाय. हा अतिशय शुभ योग मानला गेलाय. या योगात चंद्रपूजनाची परंपराही आहे. तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट करायची आहे ते म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेचं लक्ष्मीपूजन. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठावं. स्नानादी कार्य उरकल्यानंतर आपापले कुळधर्म, कुळाचार आणि कुळ परंपरेनुसार देवी लक्ष्मीची पूजा करावी. शास्त्रशुद्ध पूजा करणं शक्य नसेल तर केवळ पंचोपचार पूजा करावी. मार्गशीर्ष पौर्णिमेला भगवान श्री हरिविष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्यालाही विशेष महत्त्व आहे. सोबतच या दिवशी सत्यनारायण पूजेचंही विशेष महत्त्व आहे. देवी लक्ष्मीनारायणाची मनोभावे पूजा केल्यास घराची सदैव भरभराट होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर देवी लक्ष्मीचे मंत्र, श्लोक, स्तोत्रे आवर्जून म्हणावीत. शक्य असेल तर विष्णू सहस्त्रनाम सुद्धा म्हणावं. आता मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या पूजेला अनन्यसाधारण महत्त्व असल्यानं या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. शिवाय मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी चालिसा पाठ आवर्जून करावा. यामुळे आपल्याला आर्थिक संकटातून मुक्ती मिळण्यास मदत मिळू शकेल. पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमेचं व्रत हे 15 डिसेंबर रोजी म्हणजे रविवारी करण्यात येणार आहे. या दिवशी व्रताचरण सुद्धा केलं जाऊ शकतं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे या दिवशी भगवान सत्यनारायणाची पूजा करण्याचं विशेष महत्त्व असल्याचंही सांगितलं जात आहे. याशिवाय आर्थिक लाभासाठी, नोकरीसाठी आणि व्यवसायात वाढ होण्यासाठी सुद्धा देवी लक्ष्मीच्या विशेष मंत्राचा जप या दिवशी केला जाऊ शकतो. हे मंत्र कोणते आणि त्याचं पठण कशा पद्धतीनं करावं, तर आर्थिक लाभासाठी ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्योम नमः या मंत्राचा जप करावा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी शांत चित्तानं या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यासाठी सकाळी पूजेच्या ठिकाणी दिवा लावून देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर बसून पूर्ण भक्ती आणि श्रद्धेनं हे मंत्र म्हणावेत. हे मंत्र केवळ पैशाशी संबंधित समस्या सोडवत नाही तर करिअरच्या प्रगतीसाठी देखील संधी देऊ शकतात.
हा उपाय नियमित केल्यानं देखील आपल्या जीवनात कायमस्वरूपी सुख आणि शांती लाभण्यास मदत मिळू शकते. याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणखी प्रभावी आणि शुभ मंत्र आहे तो म्हणजे ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्धलक्ष्मी नमः. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी या मंत्राचा जप केल्यानं माणसाच्या जीवनात धन, समृद्धी आणि सुखशांती येण्यास मदत मिळू शकते. याही व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाचा मंत्र आणि जो सर्वांच्याच मुखी आहे तो म्हणजे ओम श्रीम ह्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी आणि आर्थिक फायदा मिळवण्यासाठी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी या मंत्राचा जप देखील केला जाऊ शकतो. मात्र आधी सांगितल्याप्रमाणे देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर बसून तुपाचा दिवा लावून 108 वेळा या मंत्राचा जप करावा. यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप आवर्जून करावा. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा शक्तिशाली मंत्र एक सोपा उपाय मानला गेलाय. हे मंत्र नियमित जप केल्यानं आपल्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणण्यासाठीही उपयुक्त ठरू शकतात. याचबरोबर असं मानलं जातं की मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून या मंत्रांचा जप केल्यानं आपली सर्व वाईट कामं दूर होऊ लागतात आणि घरात सकारात्मक ऊर्जाही संचारते. याचबरोबर नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी एक सोपा आणि साधा मंत्र म्हणजे ओम ह्रीम ह्रीम श्रीम लक्ष्मी वासुदेवाय नमः. हा मंत्र आपल्याला नोकरी मिळण्यासाठी मदत करू शकतो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी या मंत्राचा किमान 11 वेळा तरी जप करावा. या मंत्राचा जप केल्यानं आपल्याला लवकरच चांगली नोकरी मिळण्याची शक्यता वाढते. शिवाय जीवनातील अडथळे दूर होण्यासही मदत मिळू शकतात असं सांगितलं जातं. जर कोणी नोकरीत बढतीच्या शोधात असतील तर त्यांनीही हा मंत्र म्हटला तरी तो फायदेशीर ठरू शकतो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांची खऱ्या मनानं आणि विधीपूर्वक पूजा करून या मंत्रांचा जप केल्यानं मनोकामनाही पूर्ण होऊ शकतात. तर ही पहिली गोष्ट आहे जी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला करायची आहे. याही व्यतिरिक्त दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला देवी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते, जी देवी पार्वतीला समर्पित आहे. असं मानलं जातं की या दिवशी जो व्यक्ती खऱ्या मनानं देवी अन्नपूर्णेची पूजा करतो त्याच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि सुखसमृद्धी राहण्यास मदत मिळू शकते. म्हणूनच अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघरात पिठाचा दिवा आवर्जून लावावा. असं मानलं जातं की पिठाचा दिवा सर्वात शुद्ध मानला जातो. त्याचा दिवा लावल्यानं माता अन्नपूर्णेचे आशीर्वाद व्यक्तीवर राहतात आणि माणसाला सौभाग्य प्राप्तीही होते. याही व्यतिरिक्त वारंवार आर्थिक समस्या येत असतील तर हा पिठाचा दिवा सतत लावला जाऊ शकतो. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी सकाळी अन्नपूर्णा मातेची विधिवत पूजा करून तिच्यावर धान्याचा वर्षाव करावा.
यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अन्नधान्यांची भरभराट होण्यास मदत मिळू शकते. अशी विधिवत पूजा केल्यानंतरच दिव्याचा उपाय करावा. याचबरोबर चौमुखी दिवा लावल्यानं देखील अन्नपूर्णा देवी प्रसन्न होते अशी मान्यता आहे. दिव्याचा प्रकाश पवित्रतेचं प्रतीक आहे, म्हणून स्वयंपाकघरात चौमुखी दिवा लावावा. यामुळे स्वयंपाकघर पवित्र बनतं. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी उत्तर किंवा पूर्व दिशेला 4 वातीचा दिवा लावणं शुभ मानलं जातं. याच्या मदतीनं व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळू शकते. याही व्यतिरिक्त स्वयंपाकघर हे अन्नपूर्णा देवीचं निवासस्थान मानलं गेलंय, म्हणून स्वयंपाकघर स्वच्छ आणि शुद्ध ठेवणंही महत्त्वाचं आहे. दिवा लावल्याने स्वयंपाकघरात पवित्रता आणि सकारात्मकता तर येतेच, म्हणून या दिवशी फक्त तुपाचा दिवा लावावा. मात्र त्याआधी गॅस शेगडी स्वच्छ करून त्याचीही पूजा करावी. आणि यावेळी अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धम भिक्षाम देहीच पार्वती ओम ह्रीम नमो भगवते माहेश्वर्य अन्नपूर्णे स्वाहा या मंत्राचा जप करावा. अशा पद्धतीनं मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णेची विधिवत पूजा करून त्यांना प्रसन्न करावं. याही व्यतिरिक्त तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे आणि तशी विशेष परंपराही आहे. असं म्हटलं जातं की जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्रदोष असेल तर त्याने मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करावी. त्याचबरोबर देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं तिचे आशीर्वाद कायम आपल्यावर राहतात. पौर्णिमेला काही ठिकाणी अन्नपूर्णा जयंतीही साजरी केली जाते. तर अशा पद्धतीनं आपण या 3 महत्त्वाच्या गोष्टी नक्कीच करू शकतो. शिवाय मार्गशीर्ष पौर्णिमेला रवी मृग हा खास योग जुळून आलाय. हा अतिशय शुभ योग मानला गेलाय. या योगात चंद्रपूजनाची परंपरा असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणून चंद्रोदयानंतर मध घातलेलं दूध चंद्राला अर्पण करावं. चंद्राच्या बीजमंत्राचा यथाशक्ती जप करावा. चंद्राचा बीजमंत्र पुढीलप्रमाणे ओम श्राम श्रीम श्रौम सह चंद्राय नमः अशा पद्धतीनं चंद्राच्या बीजमंत्राचा यथाशक्ती जप करावा. असं केल्यानं देखील आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. शिवाय कुंडलीतील चंद्रग्रहाचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत मिळू शकेल अशी मान्यता असल्याचंही सांगितलं जात आहे. तर यंदा मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमा, धनप्राप्ती योग आणि माता अन्नपूर्णा जयंती असल्यामुळे आपण फक्त 3 गोष्टी करून आपल्या घरासाठी सुख, समृद्धी, आनंद आणि भरभराट आणण्यास नक्कीच मदत मिळवू शकतो. तर मंडळी, तुम्ही सुद्धा हे उपाय नक्की करून पहा आणि याचे अनुभव शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.